चला, सर्वांचं स्वागत आहे. आज तर मी डायरेक्ट पापड काढायला बी लागलोय, पण पापड काय सक्सेसफुल व्हायना. आता शिकावाचं एवढा पापड झालाय पा. हा ना प्रेम भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
महा म्हणणं तुला करायला बसली याचं मोठं काम आहे. चक हा.
ज्या ते का नाही हा? हो, आता ट्राय करू पुन्हा. आठ मिनिटं आपल्याला एक पापड लाटायला लागत होते का हो?
हा.
आठ मिनिटं एक पापड लाटायला लागत होते.
हे बघ, पीठ असं पीठ टाकायचं चिमटीने.
पाय किती वज वज चालू आहे पीठ टाक.
सगळं हळूहळू टाकायचं. आता लाटी, याला लाटी म्हणते. ती लाटी थोडी वर खाली उलटी पालटी करायची.
पिठात मळून घ्यायची राहते का?
नाही नाही लय पीठ नका लावू.
थोडी पिठामध्ये चिटकायची. थोडं थोडं पीठ लावायचं. मग
वरती घ्या, सगळं दाखवायचं ना.
अर्ध्याच्या त्यावर राहुल भाऊ तुम्ही.
करायचं का सुरुवात?
हा लाटा. राहुल भाऊनी लाटायला चालू केलं आहे. लाटा बाई लाट्या, पापड लाट्या.
काही नका घालू तो, तुम्ही पण घेते आमचं.
ताईने एक गाणं म्हणलं पाहिजे.
लग्नाचे पापड आहे.
काय होत त्याला?
काय गाणं म्हणायचं बापडा?
ताई म्हण ग एखादं.
लग्नाच्या पापडाला गाणं म्हणतात कोणत्या पापडाला?
नाही.
म्हण ना.
शांता झाली, शांत झाली, आता कुणाचं नाव?
ए असं नाही. लग्नाची पापडाच्या टायमाला वेगळे गाणे राहत असतात, ते पारंपरिक गाणे असतात.
वरती घ्या तुम्ही. तुम्हाला पण व्हिडिओ काढता येईल.
शांत झाली शालू आता घेऊ कुणाचं
पा
येऊ ना, व्हिडिओ काढेल तुम्ही
नाव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
मुंडकी उडाली तुमच्या आखीची.
म्हणून म्हणतोय. अरे जवळून काढा, चालू राहू द्या ब्लॉग.
माझ्या
हम्म.
माझ्या कार्या लागन रायाची मदत.
झूम केलं कॅमेरा फाटतो.
हे तुम्हाला लाटला
हम्म.
मग भारी लाटला राहू.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई.
प्रेम भाऊच लग्न, लग्न ग बाई लग्न. प्रेम भाऊ गटलावले पापड लाटी तो लाट.
नवरदेव झाला. तसं नाही, राहुल शेठ नवरदेव झाला ग झाला ग झाला ग झाला.
आणि वरच एवढंच का? काय बोलायला तुम्ही? काय प्रेम भाऊ असं कोण राहते का?
म्हण ना ताई.
पापड पा कसा झाला?
हम्म, इकडे दाखवा.
आधी मानव आणि पापड झाला तो. हा
हम्म.
हा ना.
हम्म. पुरी फॅमिली पापड करायला बसली आहे. असं कुठं राहते का सांगा बरं.
आणि तुम्ही काय करी?
एकदम भारी. अशी परपंचिक फॅमिली पाहिजे.
बोल प्रेम आडे तिथे बोल त्यांच्यासोबत.
आणि आता पापड करायची तयारी चालू आहे.
पापड गोल.
हे बघ, पापड पार तुटायला लागले तरी आपण हार मानली नाही.
राहुल शेटनी कोणत्या नक्षा बनवला काय नो? काय म्हणते याला?
ब्राझीलचा नकाश नाही, अमेरिकेचा न्यूयॉर्कच्या अंगचं नाही का, तसंच झालंय ते.
हा अमेरिका बनवला भाऊ. हो, न्यूयॉर्कच्या अंगचं आहे. New York,
New York नाही हो, New York
New York, New York.
New York न्यूयॉर्क.
लाट्या लाट्या याला म्हणतात, लाट्या लाट्या. इसको हां ती अं, पापडाचं पीठ बीट एकच नंबर आहे.
अशी लाटी राहते बघा पापडाची. कोबूचे कांदे बिंदे लय भाजी होणार म्हणा, पाच जात नाही तुम्ही, काही नाही सर. का हो प्रेम भाऊ?
काल बाजार झाला शुक्रवारचा, आज ताटम भाजी होणार पात्र तुम्ही.
नाही, चायना फ्लावर आले, चायना फ्लावर. विचार करा तुम्ही.
चायना फ्लावर आहे.
दाखवा बरं ती गॅसवरची, फिरून दाखवू आपण.
ती काय दिसत नाही काय?
हा, याला म्हणतात चायना फ्लावर. हे बा, खतरनाक.
फसवलं आपण नंतर त्यांना.
ती एखादी ती लॉलीपॉप म्हणून दिसतंय ती तंगडा.
एवढं बक्षीस कसं देता आपण एखाद्या गुच्छा तसा गुच्छा घ्या तुम्हाला.
हा, फुल फुलगुच्छ. हा, आडवदार एवढा एक बोकड्याच तंगडी ठॉय.
काही चायनीज माल आहे हा, काही असं पुढे चायनीज माल रा काही चायनीज माल काढी देते. पालकची भाजी ना.
काय का आप ते आणलंय खतरनाक. ते वस्तू आणल्या आहे आमच्या आप्पांनी. एकदम सुशक्तित बारावी पास झालेला माणूस गेला होता. पा पा राहुल भाऊ, पा राहुल भाऊ, एवढा जोर नका लावा, पळपटा सहित पापड खाली देईन. हो बाबू.
मग काय येडे का आदू मानू पाय कसं करणार पाप पाहतच राहशील तुम्ही एवढं भारी होणार.
आता झालं मध्ये तिरकून झालं.
तुम्हाला काय करायचंय, एकदम गोल होणार आहे तो, टेन्शन नका घेऊ का हो प्रेम भाऊ?
हम्म.
टेन्शन नाही लिहाय नाही का? पापड कसं हो, खाण्याशी मतलब आहे, पोटात काही गोल करत गेला पाहिजे.
हा, तर थोडी पोटामध्ये गोलच गेला पाहिजे, वाकडाच गेला पाहिजे. बुगा करूनच खातोय ना, तोडून खातोय आपण. मग आता म्हणे लाटच तळल्या पाहिजे, संपला विषय.
काय करणार
हा, जीवाला त्रास नको घेऊ तू.
लाट्या लाट्या तळायला पाहिजे.
बायकोला म्हणशील भाकर नको, भाकर नको करू सगळं.
पिठाचा उंडाच घे तोंडात आवर म्हणशील.
बाजायचं त्याला काय होत मग, पीठ मळायचं आणि बाजायचं पिठाचा मोठा.
कस का भाजा का तो
काय बोला ते प्रेम भाऊ तुम्ही,
मग
सा असा आका आका तो बावळी जाळ्या तरी ते उंडे बांधन का?
ये लवकर पेट हे नाही होत जरा आपण काय असं झालं पापड.
बारीक बारीक करायचा
तिथे
मिशन अर्ध सक्सेसफुली,
तिथे जुलाब चालू राहतील ना.
जुलाब.
मिशन अर्ध सक्सेसफुली. आता डबल घेतोय पापड. काय आपल्या लाटेत नाही पहिल्यांदाच घेतलंय का हो प्रेम भाऊ?
करायला तुझ्या ग.
गाणं बिणं म्हणलं पाहिजे तुम्ही ना, मला नाही पटत ते.
मग म्हणा ना तुम्ही बहा
आमचं बहारो फूल बरसाओ हो.
प्रेम भाऊ लेकर आये हे उनके मंडळी को.
सगळे बायका आले बाय तुम्हाला पुरी इकडून आणा आता आम्हाला मोठ्यालाच पोरायला जाऊ.
आमच्या गावचं एकच डायलॉग आहे, ज्याला लग्न करायचं असेल ना त्यांच्या घरच्या डायरेक्ट मध्ये भाजाय आलाय,
बरोबर आहे, पॉइंट आहे.
भाजाय आलाय भाजो. आपण तव्यावर भाजी भाजतोय, चपाती भाजी तसं. म्हणजे आप लग्नाच्या आधी माणूस चपाती राहतोय, नंतर तव्यावर बसवतोय, मग तो भाजतो. <laughs>
शिव्यांचा प्रतिकार
प्रेम
हा.
वाचायला येईल.
तिला असं हिडीव करून सांग ना कुठं पोरगी आहे कुठं पोर आहे का म्हणा.
काही पण असं काही नाही बोलू का हो बरं ते का हो ते प्रेम भाऊ
नका यूट्यूबवाले
कुठं तोटा गेला होता?
इथून मागायला काय करायचं मी मग?
<laughs> बळच यायच्या कोणत्या पण खाऊ.
म्हणलं तो नाही का पुरीचं भांडण झालं.
कोणचं
बंद कर स्टॉप कर काही पण.
नाही करते मी, काय करणार? हम्म.
जेवण जेवण झाले. काय खाल्लं होतं आपण सकाळी?
तुम्हाला दूध भाकर खाली, चपाती खाली, मटकीचं कालवण,
हं. हं. दूध भाकर खाली आणि चपाती काला खाऊ काय बोला असं म्हणा ना मग.
दूध चपाती खाली.
आणि तुम्ही काय आमचे काही कॅमेरामॅन आहे पाहिला?
हा, म्या म्या काय खाल्लं?
<laughs> तुम्हाला तुम्हाला माहिती अजून
म्या साबुदाण्याची खिचडी खाली.
प्रेम आज शनिवार आहे का?
सोडला म्या.
का म्हणे आलं नाही मुडी सुटला.
सकाळी सकाळी वडा खाला.
पिसाळलाय तू, उपास तापास सोडून येतोय.
आ, मला माहितच नाही शनिवारी म्हणून.
वडे कोण?
हा वडे म्हणलं तो अंगात आलं पाहिजे.
रा रातचा उरेल होता तुझा आणला.
आईचं पार त्या पोरायचा वाटेला येऊन दिला नाही तो.
अरे येडा एक तू.
गप. एवढे वड्याला येडेवान नाही करू.
पिंक्या काही खात नाही एवढं.
वडा हा माझा जीव की प्राण आहे.
बरं झालं मर ना मग, मर नको त्या वड्या पाहिजे.
चुली पैसे बसलो बापा लागत जवळ आ.
एवढा एवढा झाला प्रेम भाऊ. आता
आता बाबो आता काय खरं नाही.
आता
आमचे राहुल भाऊ आता शिकले साहेब करायला. थोड्या दिवसांनी चपाती लाटताना दिसतील, भाजी करताना दिसतील, हा पीठ पीठ मळताना दिसतील.
तेच स्वयंपाक करणार काही दिवसांनी खाऊ व्हिडिओ त्यांच्या त्याला बसले.
राहुल सर तुम्हाला काय काय बनवतो तो?
आम्हाला सगळे कालवण येते.
हा
कोड्यास
काय काय पण
कोड्यास
कोण
कालवण कालवण.
कोड्यास येते ना सगळे कालवण
त्यांचे नाव काय?
सांगा.
कोड्या.
डाळीला आपण डाळीला कसं काय तडका देतोय मग?
डाळीला तडके देण्यासाठी आपल्याला जिरे जिरे कढीपत्ता, गावठी कोथिंबीर, लसूण बारीक करून तेल एवढं सगळं गरम करायचं. मग त्याच्यामध्ये ती डाळ आपण शिजून गेली असते ती टाकायची, कळालं का? मग चांगली उकळून येते.
मोरी कुठं टाकायची? मोरी नाही टाकायची
मोरे आपल्या काय आता नसल्यावर काय करायचं
आपण. त्यांचे काय असले तर काय करणार ते?
मग? आपल्याला काय आहे तेवढं सांगतोय मी. आपल्या
खिचडी भात कसला लावायचा?
खिचडी भात.
कुकरमध्ये लावायचा, संपला विषय.
<laughs> चिडले तुम्ही. एवढा झाला. किती वाचे ते किती मिनिटं झाले?
प्रेम तुला येत नाही का रे काय भाजीपाला बनवता?
आठ
मिनिटं अजून
आठ बारा तेरा चौदा.
सेक
काय म्हणताय तू?
तुला भाजीपाला बनवता नाही येत काय?
घेतोय ना पोहे.
काय बनवतो?
करा बंद.